धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे आणि आपल्याला हिंगोलीचं बीड होऊ द्यायचं नाही. दादागिरीच्या विरुद्ध या जनतेनं पेटून उठावं यासाठी आम्ही मैदानात उतरलेलो आहे आणि आम्ही पुढाकार घेतला आहे की यांची दादागिरी आपल्याला संपवायची आहे आणि हिंगोलीला बीड होऊ द्यायचं नाही.
तीन तारखेचा विश्वास.
त्या जनतेला काय त्रास आहे ते आम्हाला माहीत आहे. दादागिरीमुळं व्यापाऱ्यामध्ये दहशत आहे, सर्वसामान्य माणसामध्ये श दहशत आहे आणि यांनी धंदाच केलेला आहे. मी शब्द काय वापरलो, धंदा केलेला आहे. पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा. हे पैसा कुठून आला? हे जे लाडक्या बहिणीला पैसे द्यायला ते लाडक्या बहिणीला, ते लाडक्या बहिणीच्या नवऱ्याकडून मटक्यातून, जुगारातून, रेतीतून, दारूतून हे पैसा घ्यायलेत. हे लाखोच्या म- रूपानं पैसे घ्यायले. याला पाच लाख रुपये महिन्याची कमाई आहे. ह्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्याकडूनच मटक्याच्या माध्यमातून हे घेतात. रोजची पाच लाख रुपये कमाई, पाच रोजला रोजची. तर ही पाच लाख रुपये कमाई ही आपल्या लाडक्या बहिणीच्या नवऱ्यातून त्याने घामातून कमवलेले पैसे ते मटक्यात हारते, जुव्यात हारते आणि तेच पैशातून पुन्हा हे माजलेत आणि हे मोठे झालेत आणि तेच पैसे आपल्या बहिणीला देतात. वाटल्या हे आम्ही प्रतिकात्मक आंदोलन.